जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी कैलासवासी विजयदादा केशव रत्नपारखी यांच्या स्मरणार्थ आपल्या बेघर बांधवांसाठी वेदांतदादा रत्नपारखी यांनी जेवणाची पंगत आयोजित केली. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने कैलासवासी विजयदादा केशव रत्नपारखी यांना विनम्र अभिवादन करतो व व्हिडिओमध्ये दिसणारे सगळी लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते. तुमच्याही गावात, तुमच्याही शहरात असे असंख्य मनोरुग्ण बेघर लोक राहत असतात का जे आपलं आयुष्य रोडच्या कडेला जगत असतात. आत्ता पावसाळा चालू आहे, तर तुम्ही पाहताय का आज कैलासवासी विजयदादा केशव रत्नपारखी यांच्या आज स्मरणार्थ जी वेदांतदादा यांनी जी जेवणाची पंगत आयोजित केली, ही सगळेजण सुखामध्ये जेवण करतायत. तर जे अन्न आपण कचऱ्यात फेकतो तेव्हा कुठे हे यांच्या नशिबात जातं. आणि आज तुम्ही पाहताय का चुलीवरचं जरी जेवण असेल तर हे आनंदामध्ये सगळेजण खात आहेत. आपणही ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा व दादांना सगळ्यांनी विनम्र अभिवादन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.